राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांच्या 57व्या पुण्यतिथी महोत्सवाला उद्यापासून सुरुवात होणार आहे. श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम संपूर्ण विश्वाला मानवतेचा संदेश देणारे क्रांतिदर्शी युगपुरुष तथा स्वातंत्र्य सैनिक राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांचा 57वा पुण्यतिथी महोत्सव उद्यापासून सुरू होतोय. श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रमातून सुरू होतो आहे. अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ यांनी या महोत्सवाची जय्यत अशी तयारी केली असून महासमाधी, महाद्वार व प्रार्थना मंदिर आकर्षक रोषणाईने परिसरून उजळून गेला आहे. या 7 दिवसीय पुण्यतिथी महोत्सवात दररोज सामुदायिक ध्यान, सामुदायिक प्रार्थना व त्यावरील चिंतन, ग्रामसफाई, प्रवचन, कीर्तन, संमेलन, भजन संध्या, अभंग गायन, खंजिरी भजन, योगासन शिबिर, वक्तृत्व स्पर्धा, ग्रामगीताचार्य पदवीदान समारंभ, कार्यकर्ता समारंभ, आरोग्य शिबिर, महिला मेळावा, रक्तदान शिबिर इत्यादी धार्मिक व विधायक कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आलं आहे. यामधील सर्वात महत्त्वाचा भावस्पर्शी व शिस्तबद्ध कार्यक्रम म्हणजेच मौन श्रद्धांजली ही 11 ऑक्टोबर रोजी होणार आहे. यामध्ये लाखो भाविक सहभागी होतात, तसेच विविध देशातील परदेशी नागरिक सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आज सकाळी 4 वाजता राष्ट्रसंतांच्या महासमाधीचे पूजन करून या महोत्सवाची तीर्थस्थापनाही होणार आहे. सकाळी सामुदायिक ध्यानानंतर गुरुकुंज आश्रम व गुरुदेव नगरातून राष्ट्रसंतांच्या प्रतिमेची भव्य शोभायात्रा निघणार असल्याची माहिती मिळते.